आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
गणेश उत्सवानंतर काही दिवसांवर नवरात्री व धम्मचक्र प्रवर्तन दिन आला असून याच पार्श्वभूमीवर पोलिस आयुक्त एम राजकुमार यांनी शांतता कमिटीची महत्त्वाची बैठक बुधवारी पोलिस आयुक्त कार्यालयात आयोजित केली होती. या बैठकीस पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी, सोलापूर महानगरपालिका प्रशासनाचे अधिकारी, विद्युत वितरण विभागाचे अधिकारी, विविध मंडळांचे प्रमुख पदाधिकारी, शांतता कमिटी सदस्य, पोलीस प्रशासनाच्या वतीनं नियुक्त करण्यात आलेले समीक्षक, पत्रकार यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या बैठकीत गणेश उत्सवात मिळालेल्या डॉल्बी मुक्तीच्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर आता नवरात्री व धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मिरवणुकीतही डॉल्बी मुक्तीचा निर्धार करून पारंपरिक वाद्यांना प्रोत्साहन देण्यात येणार असल्याचा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर पोलिस आयुक्त एम राजकुमार, सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, पोलीस उपायुक्त वाहतूक शाखा हसन गौहर, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सुधीर खिरडकर, प्रताप पोमन यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी तसेच सातही पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक. तर बैठकीस माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, रूपाभवानी मंदिराचे मानकरी मल्लीनाथ मसरे, हेमंत पिंगळे, विष्णू कारमपुरी, विजय पुकाळे, विनोद इंगळे, महादेव गवळी, शामराव गांगर्डे, सार्वजनिक मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड, सुशील सरवदे, शिवम सोनकांबळे यांच्यासह विविध मंडळांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्सव काळात येणाऱ्या अडीअडचणी यावेळी बैठकीस उपस्थित असलेल्या विविध मान्यवरांनी प्रशासनासमोर मांडल्या. त्याला प्रशासनाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उत्सव व जयंती काळात प्रशासनाकडून पूर्णपणे दक्षता घेतली जाईल. विविध यंत्रणा कार्यान्वित करून बैठकीत उपस्थित केले गेलेले प्रश्न नक्कीच मार्गी लावून मंडळांनी प्रशासनाला सहकार्य करावे, वेळेच्या आत मिरवणुका संपवाव्यात असे आवाहन केले. दरम्यान सार्वजनिक मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड यांनी मंडळांच्या ऑनलाईन परवानाच्या सेवा सुविधा प्रशासनाने उपलब्ध करून द्याव्यात. उत्सव काळात हुल्लडबाजी करणाऱ्या टवाळखोरांच्या उत्सव काळात हुल्लडबाजी करणाऱ्या टवाळखोरांचा बंदोबस्त करण्यात यावा. शहरातील मानाच्या पाचही देवी मातेच्या परिसरात नऊ दिवस जबाबदारीने स्वच्छता ठेवण्यात यावी. वाहतूक शाखेने विशेषतः सुसज्ज असे नियोजन करावे अशी मागणी केली. याला प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला. उपस्थित केले गेलेले प्रश्न नक्कीच मार्गी लावू असा विश्वास प्रशासनाने यावेळी व्यक्त केला.
म्हणजे काठी त्या कमरेमध्ये असते, तर त्याला सुचत नाही की काठी कुठे चालेल, तो त्याच्या मार्गाने चालत. पण एखादा बैल इकडे तिकडे झाला तो मिरवणूकमध्ये बसतो डायरेक्ट. तिथं लेझिम असेल, झांज पथक असेल आणि मग त्यामध्ये गोंधळ होणार नाही. की आपण जर मध्यवर्तीच्या वतीनं विजापूर रस्त्यावर कोणी रस्ता काढून दिला तर मिरवणूक एकदम शांततेमध्ये पार पडेल, अशी माझी.